आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नागरी सौंदर्य क्रमांक 1 येथील विद्यार्थी आहोत. आम्ही तिसऱ्या वर्गातले विद्यार्थी आहोत. आज आम्ही तुमच्यासमोर वासाची किंमत ह्या पाठाबद्दल नाटक करून दाखवणार आहोत.
पाठ दुसरा, वासाची किंमत. कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. 8-9 वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे सुट्टीसोबत. सुट्टीमुळे शिवानीही आपल्या आईबाबासोबत बाजाराला जायची. शिवानी आपल्या आईबाबांना हिशोबात मदत करायची अन अधूनमधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला.
ए मुली, चल पैसे काढ. कसले पैसे? माझ्या मिठाईचा वास घेत आहे. अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना.
म्हणून
म्हणून त्याचे पैसे द्यायचे का?
हो.
दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे. ठीक आहे, थांबा, मी घेऊन येते.
पैसे दिलेच पाहिजेत म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बग्यांची गर्दी जमली.
पैसे दिलेच पाहिजे.
काय?
हा काय माणूस असाच विचित्र वागतो.
वासाचे
काय माणूस आहे हा? असं काय माणूस आहे हा? काय माणूस आहे हा? विचित्रच वागतोय.
वासाचे पैसे
वासाचे पैसे दिलेच पाहिजे.
शिवानीला काहीतरी सुचतं. ठीक आहे.
ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते.
गर्दीतून वाट काढत ती आई बाबाकडे आली.
अगं आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची पिशवी दे ग मला. का ग, काय झालं? कशाला पाहिजे? अगं, ती एक गंमत आहे, तू पण चल ना.
चिल्लर पैशाची पिशवी घेऊन दोघी निघाल्या मिठाईच्या दुकानापाशी. गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. हातातली चिल्लरची पिशवी घेऊन शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुडखुड असा आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते. मिळाले.
मिळाले पैसे? कसले पैसे?
कुठं?
ते मिळाले. अहो, मी तुमच्याकडून काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज. बरोबर की नाही? बरोबर, बरोबर.
गर्दीतले लोक म्हणाले, बरोबर, बरोबर. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा होता. खाली मान घालून हलवाई खाली मान घालून बघत राहिला आणि शिवानी मात्र एकटी ऐटीत पैशाची पिशवी घेऊन आईसोबत निघून जात आहे.
घेवाण.